धुळे शहरात होणार खासदारांच्या प्रयत्नातून पंधरा कोटींचं आयुष हॉस्पिटल. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी धुळे शहरात आयुष हॉस्पिटल मंजूर केलं असून तसे आदेश मंत्री सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण यांनी दिले आहेत. देश पातळीवर आयुष आरोग्य सेवा क्षेत्रात क्षमता वाढवणे आणि विकसित करणे हा आयुष आरोग्य या योजनेचा उद्देश असून याच अनुषंगानं राष्ट्रीय आयुष अभियानाअंतर्गत अधिकाधिक उत्तम व दर्जेदार सेवा नागरिकांना उपलब्ध करून देण्यासाठी यावर्षी सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस राज्य वार्षिक कृती आराखड्यामध्ये किमान दहा आयुष हॉस्पिटल बांधणे कामी धुळे जिल्ह्याला देखील संदर्भीय बैठकीत मंत्री महोदयांनी आदेशित केलंय. त्यात धुळे जिल्ह्यातील धुळे शहराचा देखील समावेश आहे. याबाबत खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यासाठी त्यांनी दिल्ली इथं संसद भवनात मागणी केली होती. त्याला मोठं यश मिळालं असून धुळे शहरात पन्नास बेडचे सुमारे पंधरा कोटींचं आयुष हॉस्पिटल उभारण्यात येणार आहे. आयुष हॉस्पिटल बांधण्याचा मानस खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी एका कार्यक्रमाप्रसंगी बोलून दाखवला होता. त्या म्हणाल्या की धुळे जिल्ह्यातील व ग्रामीण भागातील जनतेला आयुष हॉस्पिटलमध्ये उपचार घेता येतील आणि आयुष योजनेचा मुख्य उद्देश साध्य होणार असल्यानं राष्ट्रीय आयुष अभियानाअंतर्गत धुळे शहरात अधिकाधिक उत्तम व दर्जेदार सेवा नागरिकांना उपलब्ध करून देण्यासाठी यावर्षी सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस राज्य वार्षिक कृती आराखड्यामध्ये माझ्या मागणीवरून आयुष हॉस्पिटलचा समावेश धुळे शहरात करण्यात आला आहे. यासाठी दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या बैठकीत मंत्री सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण यांनी आदेशित केला असून त्यात धुळे जिल्ह्यासह इतर जिल्ह्यांचा देखील समावेश आहे. या कामी धुळे शहरालगत आयुष हॉस्पिटल बांधण्यासाठी ग्रामविकास किंवा आरोग्य विभाग महाराष्ट्र शासन यांच्या वतीनं त्यांच्या स्तरावरून जागा उपलब्ध करून देण्यात यावी. या अनुषंगानं आज बत्तीस क्वार्टर निवासस्थानी गणपती मंदिर मागे लहान पुलाजवळ खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर यांच्यासह माननीय श्री ही शा वे महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सयाजी भांबरे यांच्या उपस्थितीत पाहणी केली. या आयुष हॉस्पिटलच्या जागा पाहणी दौऱ्याप्रसंगी धुळे लोकसभा खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्यासह महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे युवराज करणकाळ, रमेश अण्णा श्रीखंडे, पितांबर महाले, माजी विरोधी पक्षनेते हाजी साबीर शेठ, हाजी इस्माईल पठाण, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, राष्ट्रवादी काँग्रेसचे रणजित भोसले, डॉक्टर दरबार सिंग गिरासे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्षा उष्मा उषाताई पाटील, भिवसन अहिरे, सुनील शिंदे, डॉक्टर दिनेश बच्छाव यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अतिक्रमण बांधकाम राजरोसपणे लोणवाडी इथं नाल्यावर व जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे जळगाव. रस्त्यावर मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर अतिक्रमण चार महिन्यांपासून ग्रामपंचायतीच्या आशीर्वादानं सुरू आहे. मात्र पोपट केशव दैवे यांना वारंवार नोटीस बजावून सुद्धा तो बेकायदेशीर बांधकाम थांबवत नाही, तर त्याला कोण पाठीशी घालत आहे असा सवाल नागरिकांनी उपस्थित केलाय. या अतिक्रमणधारकावर कायदेशीर कारवाई करून सुद्धा शासनाच्या आदेशाचं पालन करत नाही. अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे किंवा आर्थिक व्यवहार झाला असे यात फार मोठा भ्रष्टाचार लोणवाडी ग्रामपंचायतीमध्ये आहे असा होताना दिसतोय. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांनी लवकरच हे अतिक्रमण हटाव करावं अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
बोदवड तालुक्यामध्ये लोणवडी गावामध्ये पोपट केशव दैवे यांचं अतिक्रमणमध्ये बांधकाम चालू आहे साहेब. त्या ठिकाणी आपली ग्रामपंचायतनी, बी डी ओ साहेबांनी, तहसीलदारांनी त्यांना काम थांबवायचे आदेश दिले तरीसुद्धा तो काम थांबवत नाही आहे. याच्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे?
आम्ही काल ग्रामसेवकाला त्याला काम बंद करण्याबाबत लेखी सूचना द्यायला सांगितल्या आहेत, त्याप्रमाणे त्यांनी दिलेले आहेत. मी लाग मी लागल्यास अजून आज प्रत्यक्ष त्यांना अजून परत स त्यांच्याशी बोलून परत आज एक नोटीस त्यांना द्यायला लावतो.
तरीसुद्धा ते काम थांबवत नाही आहे.
आता ते ग्रामपंचायत जबाबदारी आहे काम थांबवण्याची.
तुम्ही ग्रामपंचायतला आदेश दिला पाहिजे ना की त्यांचं काम थांबवा.
हो, आम्ही सांगितलं त्या ग्रामसेवक संबंधित ग्रामसेवकाने त्यांच्या स्वतःच्या सहीने नोटीस दिलेली आहे.
मग ग्राम ग्रामपंचायत ग्रामपंचायत त्यांना पाठीशी का घालत आहे?
आता या ते ते ग्रामपंचायतीचा विषय येतो, आमचा थोडी विषय येतो.
मग तुम्ही ग्रामपंचायतीवर गुन्हे दाखल करा ना.
आम्ही कसं काय करू? ग्रामपंचायतीने त्यांनी त्यांचं नाही तर तुम्ही एक एक काम करा, स्टे ऑर्डर द्या, तुम्ही कोर्टात जाऊन स्टे मिळवून घ्या.
याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आता आम्ही तर ग्रामपंचायत सांगितलं आहे की काम बंद कर ठेवा बुवा, ती ग्रामपंचायत जबाबदारी आहे ती.
तुम्ही त्यांना आदेश दिलेला आहे का काम थांबवायचा?
सांगितलं आहे मी. हो, काल ग्रामसेवकाने सुद्धा त्यांना नोटीस दिली आहे.
ठीक.
हो.
महावितरण विभागाच्या कर्मचाऱ्यांचा निष्काळजीपणा. पैठण प्रतिनिधी हारून शेख. पैठण औद्योगिक वसाहतीमध्ये जोरदार अवकाळी पाऊस आणि सुसाट वादळ यामुळे विद्युत पुरवठा करणारे पोल आणि विद्युत तारा रोडवर पडलेली दिसत आहेत. पाहणी केली असता असं दिसून येते की तारा आणि पोल पडण्याचे कारण त्याखालची मोठी मोठी झाडं आहेत. विद्युत तारा पडलेल्या ठिकाणाहून कामगार मोठ्या प्रमाणात ये जा करताना दिसत आहेत. त्यामुळं जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. महावितरण कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे दोन दिवसानंतरही पोल आणि विद्युत तारा रोडवर पडलेले दिसत आहेत. त्यामुळं त्या भागातील विद्युत पुरवठा खंडित झाला आहे. महावितरण अधिकारी यांची प्रतिक्रिया घेण्यासाठी संपर्क साधला असता त्यांचा मोबाईल स्विच ऑफ येत आहे. म्हणजेच महावितरण अधिकारी यांच्या कामावर कुठलंही नियंत्रण नसल्याचं दिसत आहे, अशी चर्चा कामगार वर्गामध्ये होत आहे.